सूर्याचं हे लोभसवाणं रूप जसं काही चित्रच काढलंय बघा ना, किती छान दिसत आहे. अगदी ढग आणि त्यामध्ये हा डौकवणारा सूर्य. सकाळ सकाळी ते कर्कोशांची भांडणं. आणि हे पहा आपली भुसा कसा मस्तपैकी ऊनपाळ्या घेत आहे आणि इकडचं वातावरण ढग ढग पिंजलेले मस्तपैकी दिसत आहे. आजचं वातावरण इतकं छान आणि सीताफळं.
हे आपलं पपईचं रोप आता किती मोठं होत चाललेले आहे. एवढं एवढंसंच लावलं होतं. पुदिना पण बराच मोठा झालेला आहे, याची जागा चेंज करायची आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे चला आता मी बनवत आहे तांदूळची भाजी आणि खूप निवडून निवडून घेतली, कारण आहे ना हे वातावरणामध्ये ना एवढी काही खास वाटली नाही, खराब पण पाना पाना वाटत होते. निवडून निवडून काढली मी आणि आता मी काही याला उकडवणार नाही, डायरेक्ट बनवणार आहे. आता माझा आहे ना दिवसाआड जरा व्हिडिओ येतात, कारण आहे ना मी सध्या बाहेरच जाणं होऊ राहिलं आहे माझं, त्याच्यामुळं तर आता त्यामुळं ते व्हिडिओ पण कंटिन्यू पडत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आता घटस्थापन, नवरात्र पण आहे. नवरात्र म्हटल्यानंतर उद्या मला दिवेला पण जायचं आहे, त्याच्यामुळे आहे ना हे व्हिडिओ माझे काही कंटिन्यू पडत नाही. आता बाहेरचा कुठं व्हिडिओ आता सध्या तर नाही म्हणत. अगदी सिंपल पद्धतीने भाजी करणार आहे, असं काही नाही. ही आता दोनदा धुतली होती आणि ही पाण्यामध्ये ठेवली होती. सुरुवातीला मी कांदा टाकते,
लसूण सोलून कापून आता त्यामध्ये टाकून दिला.
Thank God पाऊस आला नाही, सोयाबीन काढली. पण असं होतं की खूप आभाळ भरून येतं, आम्हाला पुन्हा गोळा करावा लागते. ती अजून ना ओलीच्या ओलीच आहे असं आहे, त्याच्यामुळे पसरावं लागतं. 2-1 तास असं पसरून दिलं का पुन्हा गोळा करावा लागतं. इतका वैताग येतो ना, दिवसभर तिथंच जाते, तिथंच काम होतंय. आणि काय होतं की हे दीपावलीची जी कामं करायची राहिलेली आहे ती माझी होऊ पण नाही राहिली. बाहेरचं बागकामाचं म्हटलं मी पहिल्यांदा करत असते याच पिरियडमध्ये.
आणि नंतर मग ऐन टायमाला मग आता हे दसरा झाल्यानंतर मग मी घरातलं सगळं काढत असते. पण असं झालं आहे की काहीच काम करता नाही येऊ राहिलं, कारण आहे ना इतका दुपारी असं आभाळ भरून आलं का असं वाटतं पाऊस येईल, काही सांगता येत नाही. तर कांदा लसूण चांगला असा मस्तपैकी परतून द्यायचा. याच्यामध्ये काय टाकायचं, आईचं टोटली काम झालेलं आहे घरातलं, सगळे भांडे वगैरे सगळं झालं आहे. आता मी असं नाही करणार, मी आता सगळंच बसणार नाही, काढून घेणार नाही. मी काय करणार आहे, थोडं थोडं करणार आहे. हे पहिलं जो आहेत ना हा रकाना, हा ओट्याखालचं मी असं सकाळी काम करता करता आपले भांडे घासता घासता घासून काढेन आणि नंतर मग हा रकाना, आणि मग राहतात काय बरण्या, बरण्या पण एका दिवशी काढणार आहे. म्हणजे जवळजवळ माझं हे जे भांड्याचंच काम जे आहे ना सगळं साफसफाई 4-5 दिवस चालेल आहे, काय एवढे नाही आहे. पण मग इकडं पण भांडे घासायचे आणि तिकडं पण बाहेरचं सगळं ती माती वगैरे लावावं लागणार, कारण ते उघडे पडले खडक. आम्ही मागच्या वर्षी खूप छान पद्धतीने बनवलेलं होतं. साची पण मला मदत करू लागली होती, त्याच्यामुळे ते काम करता करता मला साचीची आठवण येते. <laughs> तर साची कोण? साची ही भावाची मुलगी म्हणजे भाची, माझी भाची. ती लहानपणापासून इथंच होती. आत्ता ती गेली ह्या वर्षी तिकडं तिच्या आईबाबांकडं शाळेसाठी. आता मिरची टाकलेली आहे, लाल तिखट. कांदा परतून घेत झाल्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे. आता हळद टाकते याच्यात, छान कलर येईल. आणि यातच मी मीठ पण टाकून देते. झालं, आता हे परतून झालंय चांगलं. आता याच्यामध्ये ही भाजी टाकून याच्यामध्ये टाकते, म्हणजे कसं होईल ही भाजी पण होऊन जाईल. उकडण्यापेक्षा हे पटपट पण काम होत आहे. आणि उकडल्यावर काय होतं, याच्यातलं जीवनसत्व पण निघून जातं. त्याच्यापेक्षा आपलं स्वच्छ धुवून काढले, पाणी स्वच्छ केली, का असं स्वच्छ धुवून काढलं, पानं एकदम स्वच्छ केली तर काही टेन्शन राहत नाही. नाही म्हणावं तरी अजून पावसाळ्याचे दिवस म्हणावं लागतं, कारण काय कधी पाऊस येईल सांगता येत नाही. तशी तांदूळाची माझी भाजी झाली. आता याच्यामध्ये काय पाणी सुटलेलं, आणि ह्या सुटलेल्या पाण्यावरच आपली ही भाजी होऊन जाते. हे पहा, पाणी सुटते.
आता याच्यावर देते झाकण ठेवून. हे पोळ पडलेलं आहे आपलं, याचं मधमाशांचं पोळ कसं असतंय ना यांची घरं. <laughs> आता त्याच्यावर मुंग्या राज करू राहिले, त्यांना गोड गोड काही खायला भेटत असं. आणि हे पोळ असं आहे सागाच्या झाडावर, सागाच्या झाडावर खूप बांधतात ते. आणि इकडं अक्काचं काय चालू आहे? तिकडं काय आलं फोडू आम्ही. हां, हे इकडं बसव्याने काही येत नाही. ते तीन आहे, तीन तीन चार भरपूर आहे. घे सगळं. चांगला मस्त भला मोठा हार कर.
दोन हार करा.
मग कर. हे इकडचं किती छान दिसतं ना, मोकळं मोकळं. ही झाडाच्या फांद्या पार घरावर. <laughs> ते काय मला काही काळं कुत्रं समजते का? ते आपलं ये ते कुत्र्याला आधार असल्यावर होतं बाई. तर चला, घेतले आता मस्त. चला, भाजी झाली, आता झाकून ठेवते ही. खूप काही वेळ लागत नाही, लगेच होती ही. आणि ताटात काढून घेते. ह्या इकडं मला आहे ना माती लावायची, म्हणून सकाळी मी थोडंसं ओलं केलं, कारण खोद खोद न होण्यासाठी. आणि पानं पण किती पडताय, बापरे. आता काय करणार आहे? हे सगळं मला आहे ना अंगणातलं करता करताच खूप जातं, काय करावा. अक्काची दारातली रांगोळी, अक्काची माळ चालू आहे. किती माळ ग? पाचवी.
आज पाचच माळ असेल.
आज कोणवार आहे?
आज आहे
कोणवार आहे?
सोमवार आहे ना?
हां, आज सोमवार. मी आले होते दूध घ्यायलाच, थोडंच दूध नेणार आहे, माझ्याकडे दूध लेर राहते त्याच्यामुळं. असं घर बघा, सगळं टापटीप झालेलं आहे, अगदी स्वच्छ, कोणतंच राहिलेलं नाही आहे. हे सगळं रॅक बीक सगळं, भिंती वगैरे पण धुतल्या का ग? हां, भिंती वगैरे धुवायचे ते तिला चढणं होत नाही म्हणून, नाही तर ते पण तिने करून ठेवलं असतं. हे काय सगळं झालेलं आहे. मागच्या वर्षीसुद्धा तिचं सगळं टापटीप झालेलं होतं. आणि आम्ही होतो ना तेव्हा आईला कोणत्या डब्यात साखर आहे, कोणत्या डब्यात शेंगदाणे काहीच माहिती नसायचं. सगळं आम्हीच करायचो. आम्ही होतो तेव्हा पुरी पुरी तिला घरातलं काही पाहावं लागत नव्हतं. आता सगळं पाहावं लागतंय तिला. एवढं बसून छान झाली माळा.
आता बनवत आहे शेवयाचा शिरा. मस्त असं तुपामध्ये, साजूक तुपामध्ये मी असं भाजून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये टाकते दूध. काय करू, दूध उफाना, मग आता टाकले याच्यात दूध, दुधाचीच करणार आहे पूर्ण. मलईयुक्त दूध टाकून दिलेलं आहे आणि यामध्ये वेलची आणि साखर. हे आता मस्त सीताफळं तोडून आणले. रोज मी दोन दोन चार चार खाते. तर असं आहे ना, नुसतं असं छातीत कफ झाल्यासारखं वाटू राहिलं आहे मला. एवढं सारखं <laughs> चार चार पाच पाच सीताफळं खाते. हे पहा, मस्तपैकी थंड आता आपला हा शिरा झालेला आहे. अगदी मस्तपैकी होईल हा. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा शिरा झालेला आहे. आता काही नाही, आता भाजी झाली, शेवयाचा शिरा झाला, आता करते मी चपाती. पुन्हा तसंच टाकलंय का? काहीच बदल केला नाही का?
नाही टाकले, तीळ टाकले, मेथी टाकली.
यावेळेस तीळ टाकले का?
आणि परत मिरे टाकले.
हां.
त्याच्यानंतर कोरफड टाकली, गुलाबाचं फुल टाकलं, आणि कढीपत्त्याचे पानं, लिंबाचे पानं, जास्वंदीचे फुलं, पानं.
आणि त्या आवळ्याची पूड दिली होती मी तुला ती.
पावडर.
असं हे तेल पण तू याच्यासाठी केश किंग सांगत होती काय काकांना आणायला? केश किंग ऑइल. हे तीळ असे टाकण्याऐवजी ना काळे तीळ टाकायचे. छान.
काळ्या कलर होत्या ते, त्याला पांढरे तीळ असतात, कलर
काही सांगते आका, काही नको बोलू.
माहिती सगळं हुशार आहे.
हा, काळे तीळ देते, काळा कलर देते. अगर काळे तीळ ऑलरेडी असतात. हे मस्त झालेलं आहे छान तिचं तेल. चला, आत्ता जेवण वगैरे झालं आणि म्हटलं चला बाहेर, मला बाहेर काम आहे करून यावं. तर काका बसले तिथं ऐकत त्यांच्या गाडीवर. म्हटलं गावापर्यंत जावं. काकाचं इकडं तेल चालू आहे, तेल बनवती ती. आणि आपण याचा एक म्हणजे Vlog बनवलेला आहे तिने तेल बनवल्याचा. आत्ताच मला असं वाटतं 15 एक दिवस झाले असते ना, का महिना एक झाला असं. तर एक महिन्यामध्ये साधारण किती दिवस जातं तुला ते तेल? का ग? एक महिना झाला तर असं. ताई आली होती तेव्हा केलं होतं ना पोळ्याच्या वेळेस.
हां, एक महिनाभर गेलं तिला 100 ग्रॅम. आता पुन्हा ती तेवढंच करून राहिली आणि ते बी लोखंडी तव्यावर. हे आमच्या इथं सर्वांनी इथं घट वगैरे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू ईश्वर.
चला घेऊ दर्शन आता. जय श्रीराम. इथं पण हनुमानाची छोटी मूर्ती आहे. जय विठू माऊली. असा इथं जरा वेळ. आणि आपल्या गावामध्ये जिथं गणपती बसवला होता तिथं देवी पण बसवलेली आहे. तर चला आपण तिथं पण दर्शन करून घेऊन येऊ. लाईटिंग वगैरे पण केलेली. चला एंट्री करूया. चला घ्या दर्शन. जय दुर्गा माता. आणि बघा सगळीकडं म्हणजे डेकोरेशन जसं गणपतीला केलं होतं ना, अगदी त्याच पद्धतीने माळा वगैरे सगळे लावलेले आहे. रात्री खूप छान दिसत असं. आणि इथं बहुतेक आहे ना दांडिया वगैरे पण होत असते बरं का. रात्रीचं आपल्याला आहे ना खूप लांब पडतं आपलं गाव, त्याच्यामुळे ना काही समजत नाही इथं होतं आहे का नाही. सांगायला कोण आहे इथं.
चला आता जाऊ घरी काय. चला, मी तुम्हाला घेऊन आले आहे आपल्या पुन्हा शेतामध्ये आणि तुम्हाला खास करून दाखवायचं होतं ही शेताची काय म्हणतं, हे वावर बांधलं. वावर बांधलं म्हणजे हे पाणी जाण्यासाठी आणि अजूनही पाणी दिलेलं नाही नव्हतं का तर अजून जमिनीमध्ये ओल आहे ना, तर ह्या ओलमध्ये हे पा मका कसा आलेला आहे. खाली जमिनीमध्ये ओल आहे तर याच्यामध्ये मका उगवलेला आहे. आणि हे वावर पूर्ण असं बांधून घेतलेलं आहे, असं सऱ्या वगैरे पाडल्या, याला म्हणतात वावर बांधणं. आणि आता पाण्याची सोय द्यायची आहे. पाणी ज्यावेळेस अजून कधी देतील तेव्हा पाणी कधी देणार आहे काय माहिती, पण आता सध्या तर ही जमीन ओलसर आहे त्याच्यामुळं तर हे आहे. आता येऊ राहिलं हे काय मक्याला फुटली पालवी, अंकुर, याला अंकुर नाही म्हणता. आणि वरती बघा किती मस्त ढग आहे छान कलरमध्ये. तर आपल्या याच्यात सगळीकडे आलेलं आहे बरं का मका. हे पहा ही वावर बांधणी. तुम्हाला पाणी पण दाखवते. पाणी नाही एवढं आहे आपल्याला पाणी. पण अजून सूर्य बुडालेला नाही आहे, पण इकडं चंद्र उगवलेला आहे मस्त अर्धी कोरमध्ये. अजून खूप ओली पचपचीत आहे ती.
चला मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.